मंडळी नमस्कार. मी काल एका लग्नामध्ये गेलो होतो. त्या लग्नामध्ये नमस्कार करण्याची रीत बघितली. बरेच लोक ज्येष्ठ व्यक्तींच्या गुडघ्याला हात लावून नमस्कार करत होते. पण खरंच आपली नमस्कार करण्याची पद्धती ही आहे का? तर नमस्कार ही आपाततः एक अत्यंत साधी व सोपी क्रिया वाटते, पण नमस्कारामध्ये एक अगाध व अपार सामर्थ्य दडलेले असते. व्यावहारिक उदाहरण घ्यायचे झाल्यास संघर्ष करण्याच्या हेतूने आलेल्या व्यक्तीस संबंधित दुसऱ्या व्यक्तीने मंदस्मित हास्ययुक्त नेत्रकटाक्ष टाकून दोन्ही हात जोडून नमस्कार हा शब्द उच्चारण्याचा अवकाश की त्याचा क्रोध व संघर्ष यांची नामोनिशानीही उरत नाही. मनपूर्वक अभिवादनाने व्यक्तीच्या ठाई असणाऱ्या क्रोधरूपी गर्वासुराचा संपूर्ण नाश होतो व तिच्या ठाई असणाऱ्या हृदयस्थ शांतिभाव नमस्काराच्या रूपाने व्यक्त होतो. सामान्यतः पुढील प्रसंगी वेगवेगळ्या पद्धतींनी नमस्कार करण्याची एक रीत आहे. मग देवाला नमस्कार करताना बघा, देवपूजेमध्ये आरती झाल्यावर साष्टांग नमस्कार हा उपचार येतो. आन्निक सूत्रावलीनुसार उरसा शिरसा दृष्ट्या मनसा वचसा तथा पदभ्याम कराभ्याम जानुभ्याम प्रणमोष्टांग उच्यते. अर्थात वक्षस्थळे, मस्तक, नेत्र, वाणी, मन, त्याचप्रमाणे पाय, हात व गुडघे या 8 अंगांनी केलेल्या नमस्कारास साष्टांग नमस्कार किंवा दंडवत अशी संज्ञा आहे. साष्टांग नमस्कारात बिनशर्त म्हणजेच पूर्ण शरणागती अभिप्रेत असते. मंदिरात देखील साष्टांग प्रणिपात करण्याची प्रथा आहे. काही कारणास्तव साष्टांग प्रणिपात करणे अशक्य वा अप्रस्तुत वाटत असेल तर निदान देवाच्या चौरंगावर मस्तक टेकवून अवश्य नमस्कार करावा. बघा, आता सत्पुरुषास नमस्कार करताना यती, संन्याशी, पीठाधीश, वंदनीय सत्पुरुष यांच्या दर्शनाच्या वेळी त्यांना साष्टांग नमस्कार करावा. आता थोर व्यक्तींना नमस्कार करताना यामध्ये आपले माता पिता व नात्यातील ज्येष्ठ व्यक्तींना, अनुभवाने व ज्ञानाने श्रेष्ठ व्यक्तींना नमस्कार करताना चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार करावा. तथापि जप, होम, स्नान, भोजन इत्यादी कार्यांमध्ये व्यस्त असलेल्या, मृत शौच प्राप्त झालेल्या किंवा घाईगडबडीत असलेल्या व्यक्तींना नमस्कार करून त्यांचे चित्त विचलित करू नये.
ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची थोरवी व ज्येष्ठत्व सर्वमान्य असते तेव्हा खाली वाकून किंवा पायावर डोके ठेवून नमस्कार करण्यास काहीच हरकत नाही. कारण अशावेळी पाया पडून घेणारी व्यक्ती परमात्म्यासमान व पाया पडणारी व्यक्ती जीवात्मा असते. मात्र सार्वजनिक ठिकाणी आवश्यक त्या धार्मिक वातावरणाचा अभाव असेल तर केवळ आपला आदरभाव व्यक्त करण्यासाठी एकट्या दुकट्याने पाया पडण्याची कृती ही नुसती हास्यास्पदच नव्हे तर टीकास्पद ठरते. त्याचप्रमाणे ज्यांना एखादी थोर व्यक्ती वादग्रस्त वाटते अशा व्यक्तीच्या दर्शन प्रसंगी शक्यतो लांबूनच दर्शन घ्यावे. मात्र अशा व्यक्तींच्या निकट जाण्याचा प्रसंग आल्यास आपले वेगळेपण न दाखवता उपस्थितांप्रमाणेच दर्शन घेण्यास काहीच हरकत येत नाही. अन्यथा टीकेस पात्र होण्याचा प्रसंग आपल्यावर ओढवतो. आता एकमेकास नमस्कार करताना ईश्वर सर्वत्र असून येथे उच्च नीच भाव नसल्यामुळे व्यवहारामध्ये एकमेकास अभिवादन करताना काही पंथांमध्ये लहान थोर न पाहता खाली वाकून नमस्कार करतात. याउलट काही पंथांमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या भ्रुकुटीमध्यातील कुटस्थात ईश्वराचे वास्तव्य असल्यामुळे आपण खाली झुकल्यावर पर्यायाने भगवंताला झुकविल्यासारखे होते. म्हणून पायावर मस्तक ठेवून नमस्कार करणे वर्ज्य मानले जाते. तथापि व्यवहारात एकमेकास अभिवादन करताना हात जोडून नमस्कार करणे सर्वथा स्वागतार्ह आहे. एकमेकास अभिवादन करताना हात जोडून व शिर झुकवून नमस्कार करावा. हिंदू धर्मशास्त्रातील ही अभिवादनाची पद्धत अत्यंत शास्त्रशुद्ध वस्तुत्य आहे. समाजामध्ये वावरताना एकमेकांच्या शरीर स्पर्शामुळे आरोग्यदृष्ट्या अनिष्ट संसर्ग घडेल अशी कुठलीही अभिवादन पद्धती हिंदू धर्मात स्वीकारलेली नाही. भगवंता हा माझ्यातही आहे आणि समोरच्या व्यक्तीमध्ये देखील आहे. तसं भगवान गोपालकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलेच आहे की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो, मी प्रत्येकाच्या हृदयात बसलेलो आहे. आणि जर भगवंत आपल्या हृदयात बसलेला असेल तर मग आपण आपलं वर्तन, आपली कृती कशी ठेवली पाहिजे यावरही आपण विचार केला पाहिजे. म्हणजेच आपण तो विचार केला म्हणजे आपल्याकडून चुकीचं पाऊल उचललं जाणार नाही आणि आपल्या जीवनात सुगंध निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, आज आपण नमस्कार करण्याची जी काही पद्धती आहे त्या पद्धतीबद्दल विचार केला.
आता येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन गोष्टींवर विचार करू. आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.